तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर काजे बंधू फार्म्समध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा जो टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आज आपण बनवणार आहे मिरची पिकासाठी आपल्या अंडा अमृत, अंडा अमृत पण म्हणू शकतो त्याला आणि संजीवक पण म्हणू शकतो आपल्या मिरची पिकासाठी मित्रांनो. कारण की जे आता सध्या मिरचीची कंडिशन आहे तुम्ही बघू शकता, या कंडिशनमध्ये आता त्याला अमिनो ॲसिड, कॅल्शियम याची सर्वांची गरज असते मित्रांनो. तर आता ही मिरची बघा तुम्ही, याला फुटवे वगैरे छान आलेले आहे आणि याची हाईट थोडीशी आली आहे, बरोबर तिच्या हिशोबात आली आहे. तर आता याला अजून आपण जर कमी खर्चामध्ये जर आपण याला अजूनही बूस्टअप करू शकत, तर त्यासाठी आपण आज तुमच्यासाठी एक नवीन एक फवारा घेऊन आलेलो आहे, जे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये नाही आहे, SCTमध्ये नाही आहे. तो आपण स्वतः घेणार आहे, म्हणजे आपल्याला त्याबद्दल माहिती आहे, आपण त्याचे रिझल्ट घेतले, त्यामुळे आपण तो फवारा घेणार आहे. तर त्या फवाऱ्याचा अंडा अमृत असं आपण त्याचं नाव देऊ. तर त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, जेव्हा आपण ते संजीवक बनवू तर जे अंड्यामध्ये जे अमिनो ॲसिड आहे, खूप मोठ्या प्रमाणात अमिनो ॲसिड आहे, त्यामुळे याची हाईट खूप छान वाढणार आहे. आणि नंतर त्यात आहे कॅल्शियम, त्या कॅल्शियममुळे पण झाडाला जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ते पण भागून येणार आहे आणि त्याची क्वालिटी खूप जबरदस्त होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एकरी 10 अंडे आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे 1 लिटर ताक. तर आपण त्याच्यामुळे त्याच्यासोबत एक भरणी पण तुम्ही घेऊन या दुकानामधून, जी सोनपापडीची वगैरे भरणी असते, चॉकलेटची भरणी असते पांढऱ्या कलरवाली, ज्यातून पूर्ण दिसते आरपार, तशी भरणी घेऊन या. आणि नंतर त्यामध्ये 1 लिटर ताक टाका, 10 अंडी टाका आणि त्याला निदान 3 दिवस तरी ठेवा. 3 दिवसानंतर त्याला एकरी आपल्याला ते सोडायचं आहे किंवा फवारायचं आहे. फवाऱ्यामध्ये आपण त्याला 50 ml वापरू शकतो. प्रत्येक पंपाला 20 लिटरच्या पंपाला 50 ml वापरा. आणि ते संजीवक जेव्हा आपल्याला पुन्हा वापरायचं असेल तर जशी जशी आपली मिरची वाढत राहणार, महिन्याची, 2 महिन्याची, 3 महिन्याची होणार, तर तुम्ही कोणत्याही कंडिशनमध्ये त्याला मारू शकता. असं नाही आहे की फुलकडीमध्ये मारावं लागेल किंवा कोणत्या अवस्थेमध्ये मारावं लागेल, असं काही नाही आहे मित्रांनो. कोणत्या पण अवस्थेमध्ये तुम्ही मारू शकता फवारा तो. आणि त्याची 50 mlचा डोस आपण पहिल्यांदा घेणार आहे. म्हणजे या कंडिशनला आता आपल्या मिरचीला 15 ते 20 दिवस कंप्लीट झालेले आहे, 15 दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि आता या कंडिशनमध्ये आपल्याला त्याला एक फवारा घ्यायचा आहे, जो SCDमध्ये नाही आहे, आपण हे स्वतः इनबिल्ड केला आहे, आपण मारणार आहे हा. तर कोणत्याही कंडिशनमध्ये मारू शकता, फुलाच्या असो, कडीच्या असो, कोणत्याही कंडिशनमध्ये मारू शकता तुम्ही. आणि त्याची चकाकी जी क्वालिटी आहे मिरचीची ती पण खूप जबरदस्त होणार, झाडाची क्वालिटी खूप माहोल होणार आहे, त्याची ब्रांचिंग वगैरे सगळं खूप छान होणार आहे. त्यासाठी आपण ते बनवलं आहे. निदान तुम्हाला 3 दिवस तरी ते द्रावण ठेवायचं आहे. मी द्रावण तुम्हाला दाखवून देतो एकदा मित्रांनो कसं काय बनलं आहे.
तर 10 अंडी आणि 1 लिटर ताक, तर एकरीचा हिशोब सांगितला मित्रांनो. हे मी 50 ml 20 लिटरच्या पंपाला तुम्ही टाकू शकता. दुसऱ्या वेळेस तुम्ही डोस वाढवत चला, 100 ml घ्या, मग पण 150 ml घ्या, मग 200 ml घ्या. कोणत्याही कंडिशनला तुम्ही मारला तर त्याचा फायदाच होणार आहे मित्रांनो, कारण की ते ऑर्गॅनिक आहे आणि खूप चांगले त्याच्यात असे छुपे रुस्तम गुणधर्म आहे जे आपल्या मिरची पिकासाठी खूप चांगले ठरणार आहे, खूप संजीवक ठरणार आहे. तर तुम्हाला मी दाखवून देतो. हे बघा, आपण इथे हे बनवून ठेवलं आहे. हे असं तुम्हाला अशीच भरणी घ्यायची आहे आणि यामध्ये 1 लिटर ताक, <coughs> 1 लिटर ताक आणि त्याच्यामध्ये 10 अंडी फोडून त्यात टाकून द्यायची आहे. टरफल नका टाकू पुट्टो, नाही तर टरफलही टाकसान. टरफल नाही टाकायचे, आपल्याला अंडी फोडायची आहे आणि त्याच्यातलं अंदरचं पिवळं पांढरं सगळं याच्यात टाकायचं आहे. याची फवारणी करून घ्या आणि तुम्ही चमत्कारी रिझल्ट बघू शकता मग नंतर आपल्या मिरचीवर. जर तुम्हाला आपल्या मिरचीवरचे रिझल्ट बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. काही समस्या असेल तर नक्की आपल्याला विचारा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला सर्वांची उत्तर भेटले. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बोला जय गजानन.